अर्धांगवायू बरा होऊन मनामध्ये आशा निर्माण झाली, माझ्या मामाच्या मेंढ्या माऊलीची राखण करू लागला. बघा, अर्धांगवायू तर बरा झालाच, पण त्या मारुती भोसलेच्या मनामध्ये असणाऱ्या सगळ्या आशा संपून गेल्या. सप्तपाश तुटले आणि हा मारुती भोसले आता विचार करू लागला, आता जीव जरी गेला तरी मामाचं पाय मी सोडणार नाही. खऱ्या अर्थानं तो देहावरती उदास झाला आणि हेच भक्ताचं लक्षण, अभंगाचं
भक्ताईचे
भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारून. हे भक्ताचं लक्षण आहे. ऐका, मी प्रत्येक कीर्तनामध्ये माझ्या मामाचा उल्लेख करत असते. कीर्तन पुण्यस्मरणाचं असो, कीर्तन सप्त्यातलं असो, कीर्तन कुठल्याही निमित्तानं असो, पण मी प्रत्येक कीर्तनामध्ये शेवटी का होईना मी माझ्या बाळूमामाचा उल्लेख करत असते. काही माणसं म्हणतात, ताई तुम्ही प्रत्येक कीर्तनात बाळूमामाचा उल्लेख करता, बाळूमामाच्या नावात नेमकं काय? बाबा, ज्यांना बाळूमामांची भक्तीच माहिती नाही त्यांना बाळूमामाच्या नावात काय हे कसं कळणार? मी तर सांगते महाराज, गुळापेक्षा सुद्धा जर गोड काय असेल तर ते माझ्या बाळूमामाचं नाव आहे. महाराज, माझ्या मामानं जाताना सांगितलं, माझ्या बाळूमामानं जाताना सांगितलं, जो मला हाय म्हणल त्याच्याकरता मी हाय, जो मला नाही म्हणल त्याच्याकरता मी कधीच नाही. माझ्या मामानं जाताना सांगितलं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं महाप्रलयानं महाविनाशानं पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा, पण तू पुतूर या जगाच्या पाठीहून कुठून बी मला हाक मारा, हा बाळू धनगर तुमच्या टच खाली उभा आहे, पण जो मला नाही म्हणल त्याच्याकरता मी कधीच नाही, त्याच्याकरता मी कधीच नाही. मामानं जाताना सांगितलं, माझ्या भक्तानं फक्त मला आहे म्हणावं, मी माझ्या भक्ताच्या टाचखाली उभा राहतो, मी माझ्या भक्तांच्या हाकेला धावून जातो, पण जो मला नाही म्हणतो त्याच्याकरता मी कधीच नसतो, त्याच्याकरता मी कधीच नसतो. ऐका, मग या भक्तांना माझ्या मामाच्या नावात नेमकं काय हे कधीच कळणार नाही. मी तर सांगेल, गुळापेक्षा सुद्धा जर गोड काय आहे तर ती माझ्या बाळू मामाचं नाव आहे. ऐकू दे. हल हल.
मामा तुमच्या दर्शनाची लागली ओढ, मामा तुमच्या दर्शनाची लागली ओढ. अहो बाळू मामा नाव तुमचं गुळावूनी गोड, गुळावूनी गोड. बाळू मामा नाव तुमचं गुळावूनी गोड, गुळावूनी गोड. मामा तुमच्या दर्शनाची लागली ओढ, मामा तुमच्या दर्शनाची लागली ओढ. बाळू मामा नाव तुमचं गुळावूनी गोड, गुळावूनी गोड. बाळू मामा नाव तुमचं गुळावूनी गोड, गुळावूनी. आदमापूरची वाट मला दावा मेंढरानो. आदमापूरची वाट मला दावा मेंढरानो. मामा तुमच्या दर्शनाची होती माता ओढ, मामा तुमच्या दर्शनाची होती माता ओढ. अहो बाळू मामा नाव तुमचं गुळावूनी गोड, गुळावूनी गोड. बाळू मामा नाव तुमचं गुळावूनी गोड, गुळावूनी. गुळापेक्षा सुद्धा जर गोड काय असेल तर ते माझ्या बाळूमामाचं नाव आहे. म्हणून मामाच्या दरबारामध्ये आज प्रत्येक भाविक भक्त आलेला आहे. प्रत्येक भाविक भक्ताला एक कळकळीची विनंती करून जाईल की तुम्ही प्रत्येक जण माझ्या मामाच्या दरबारात आलात. माझ्या मामाच्या दरबारामध्ये आल्यानंतर माझ्या मामाला सांगू नका तुमचे संकट किती मोठी. ऐका, माझ्या मामाला सांगू नका तुमची संकट किती मोठी आहेत. जा आणि त्या संकटांना जाऊन सांगा आमचा बाळूमामा किती मोठा आहे. त्या संकटाला जाऊन सांगा, कारण माझ्या बाळूमामापेक्षा कुठलंच संकट मोठं नाही. काळावरती सुद्धा सत्ता माझ्या बाळूमामाची आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवा, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुमची प्रगती होईल, ज्यावेळी तुमची प्रगती होत असते, ज्यावेळी तुम्ही यशाचं शिखर गाठत असता, त्यावेळी तुम्हाला विरोध करणारे अनेक निर्माण होतील. तुम्हाला विरोध करणारे अनेक निर्माण होतील. सगळं गाव तुमच्या विरोधात असू द्या, सगळं जग तुमच्या विरोधात असू द्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर साथ माझ्या बाळूमामांची असेल ना, तर या जगाच्या पाठीवरती तुमचं कुणी काहीच बिघडू शकत नाही, तुमचं कुणी काहीच बिघडू शकत नाही, कारण त्यावेळी साथ माझ्या बाळूमामांची असते. आज तुम्ही सगळेजण माझ्या मामाच्या दरबारात आला. मामाच्या दरबारामध्ये आल्यानंतर प्रत्येक भक्ताच्या मनामध्ये एक इच्छा निर्माण व्हावी, मरण येण्याच्या अगोदर एकदा तरी या बाळूमामाचं दर्शन आम्हाला प्रत्येक भक्ताला झालंच पाहिजे. एक आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा, माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा, मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा, आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा, माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा, मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. हो व्यापक पाहता आयुष बंधन, धर्म धर्म मोह माया तुटल. जन्माची वाचा नाही हो विठ्ठल, तुम्हा पाहता पाहता जन्माचं फुटल. नाही डोळे देखा बाबा, मामा चरण तुमचा दावा, नाही डोळे देखा बाबा, मामा चरण तुमचा दावा. माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा.